ही कोथिंबीर वडी बघा, छान कुरकुरीत झाले ना. मुख्य म्हणजे आपण कोथिंबीर वडीचं मिश्रण न वाफवताही केले बरं का, कारण काय आहे ना, बऱ्याच जणांना वडीचं रोल वाफवून ती वडी कापायला अवघड पडतं किंवा वडीचा चुरा होतो, असे प्रॉब्लेम्स येतात. म्हणूनच थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीने करतोय, पण चवीला मात्र आपल्या पारंपरिक चवीच्याच पद्धतीची होते, तशीच कुरकुरीत होते. रेसिपी सोपी आहे, चला करूया न वाफवता कुरकुरीत कोथिंबीर वडी. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण न वाफवता कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी करायची ते बघणार आहोत. पण पारंपरिक पद्धतीने रोल करून कोथिंबीर वडी करतो आणि त्यात आपण जास्त कोथिंबीर घेतली ना तर बऱ्याच जणांना त्याचा रोल करता येत नाही किंवा वाफवताना त्याचा चुरा होतो. त्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने भरपूर कोथिंबीर वापरून आणि न वाफवता ती कुरकुरीत पण होऊ शकते आणि खरं सांगते चवीला सुद्धा खूप छान लागते. त्यामुळे पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि यासाठी साहित्य काय घ्यायचे ते बघूया. इथं मी मोठी जोडी कोथिंबीर घेतली आहे आणि वाटीच्या प्रमाणात ही कोथिंबीर किती घेते ते बघूया. पण मोजण्या अगोदर कोथिंबीर आपण पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला चाळणीवर नितळ ठेवायची, म्हणजे ती चांगली सुकून मोकळी होते. त्यानंतर ती नीट करा, कोवळी बघून घ्या पाने, खूप देठं जाड असलेली घेऊ नका, नाहीतर वडीला चव लागणार नाही. मग नंतर ती बारीक चिरून घ्यायची. आता ही कोथिंबीर आपण मोजून घेऊ. तर बघा, इथं हा कप घेतलाय, तुमच्याकडे कप नसेल तर एक वाटी घ्या आणि त्याने मोजा. तर बघा, हा कप मी दाबून कोथिंबीरीने भरला आहे. हा झाला एक कप. तर बघा, याच प्रकारे चार कप ही कोथिंबीर मी घेतली आहे. तर कोथिंबीर चार कप असेल तर त्याच्या निम्मे बेसन घ्यायचे, म्हणजेच दोन कप बेसन घेऊ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याच्यातल्या गुठळ्या मोडून सैलसर मिश्रण तयार करायचं. खूप सगळं पाणी एका वेळी घ्यायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. आपल्याला एकदम पातळ मिश्रण तयार करायचं. तर हे बघा, एकदम पातळ मिश्रण तयार केलेले आहे. हे मिश्रण तयार होण्यासाठी मला दोन कप बेसनसाठी बरोबर दोन कप पाणी लागले. आता वडी बनवण्यासाठी लसूण मिरचीचं वाटण बनवून घेऊ. तर बघा, सात ते आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरची. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर मिरची वाढवली तरी चालेल. एक चम्मच जिरे आणि एक चम्मच धनं. पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचं किंवा तुम्ही खलबत्त्यात हे कुटून घेतलं तरी चालेल. आता आपलं वाटण झालं. आता वडी करायची आहे, त्यासाठी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेऊ. तेल तापले, यामध्ये आता वाटण घालू. लसूण, मिरची, जिरं आणि धने हे वाटण घालू. गॅस कमीच ठेवून याला थोडंसं परतून घेऊ. यामध्येच मी तीन टेबलस्पून पांढरं तीळ घालते. बरेच जण वरून तीळ लावतात, पण तेलामध्ये तीळ सुटतात. आपण असे शिजवले ना तर ते पाणी शोषून जड होतात आणि तेलामध्ये सुटत नाहीत. तीळ थोडेसे परतले. आता यामध्ये घालूया पाव चमचा ओवा, पाव चम्मच हळद आणि एक चम्मच लाल मिर्च पावडर. याला मिक्स करायचं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे चांगलं दोन ते तीन मिनिटांसाठी हे चांगलं परतून घेऊ. तर बघा, एक दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर कोथिंबीर चांगली शिजली आहे. आता या स्टेजला गॅस कमी करायचा. आता यामध्ये आपण तयार केलेले बेसनाचं मिश्रण घालायचं आणि याला चांगलं गुठळ्या मोडत मोडत एकजीव करून घेऊ आणि गॅस हा कमीच ठेवायचा, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता याला चांगलं एकजीव करून घेतलंय. आता गॅस हा थोडासा वाढवूया, एकदम कमीही नको आणि मोठाही नको, मध्यमच ठेवायचा गॅस. आणि याला चांगलं घट्टपणा येईपर्यंत परतत राहायचं. तर बघा, चार ते पाच मिनिट मध्यम आचेवर परतून घेतल्यावर बघा याचा असा गोळा होऊ लागलाय, पण अजून थोडंसं घट्ट होणं गरजेचं आहे. तर बघा, अजून एक मिनिटभर परतले आहे, याचा गोळा असा घट्ट झाला आहे. आता गॅस बंद करायचा. इथं मी एक ताट घेतले, या ताटाला तेल लावले आहे आणि हे मिश्रण या ताटात घ्यायचे.
आणि हे असं दाबून सेट करायचं. गरम असतानाच पसरून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं सेट होतं. एखादा पेला किंवा वाटी घेऊन त्याला तेल लावून असं दाबून सेट करायचं. तर हे बघा, वडी इथं मी सेट करून घेतले. आता हे सेट होण्यासाठी असंच थंड होण्यासाठी ठेवा, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे ते पटकन थंड होईल. आता वडी बघा पूर्ण थंड झाले. याला असं पालथं करून एका भांड्यावर काढायचे, म्हणजे याच्या वड्या कापता येतील. तर हे बघा, व्यवस्थित वडी निघाली आहे. याला मी चौकोनी आकारामध्ये कापते. तर बघा काय मस्त कोथिंबीर वडी झालेली आहे. तुम्हाला याचे टेक्स्चर कळत असेल, भरपूर कोथिंबीर आहे आणि वडी पण अगदी छान सेट झालेली आहे. सर्व वड्या मी अशाच कापून घेते. आता सगळ्या वड्या मी कापून घेतलेत. याला आता तळून घेऊ. तर इथं मी तेल तापवत ठेवले, एकदा चेक करूया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं असलं पाहिजे आणि लगेच वडीला हलवायचं नाही. साधारण मिनिटभरांनी चम्मचने फक्त कडेने हलवून घ्यायचं. हे बघा, असे तेलात मोकळ्या वड्या सुटल्या की मग गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवर वड्या तळून घ्यायच्या. चार ते पाच मिनिट झाल छान तळून झालेत. कुरकुरीत राहण्यासाठी शेवटी फक्त मोठा गॅस करू आणि मोठ्या गॅसवर एक मिनिटभर तळून घ्यायच्या. एक मिनिटांनी बघा चांगले तळले आहे. बघा छान अशी तळून झालेली आहे. आता हे प्लेटमध्ये काढू. बघा आवाज ऐकला ना, आवाजावरूनच समजते वडी किती कुरकुरीत झाली आहे. आता दुसरी बॅच तळताना एक गोष्ट लक्षात घ्या, पहिली बॅच तळल्यामुळे तेल थोडं थंड होतं, त्यामुळे गॅस हा फुल करायचा आणि तेल गरम करायचं आणि मगच दुसरी बॅच तळायची. असं का करायचं तर तेल जर कमी तापलेलं असेल तर वडी विरघळू लागते आणि कोथिंबीर सुटू लागते, त्यामुळे गरम तेलातच वडी सोडायची. ही टीप नक्की लक्षात ठेवा. तर अशाच प्रकारे आपण उरलेल्या सर्व वड्या तळून घेऊ. तर हे बघा, आपल्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत आणि वडीच्या टेक्स्चरवरून कळत असेल वडी किती कुरकुरीत झाली आहे. त्यातली वडी मी तोडून दाखवते. हे बघा, आतून सॉफ्ट आणि वरून छान कुरकुरीत झाली आहे.
तर अशा प्रकारे आज आपण मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी करायची ते बघितले. चवीला अगदी आपल्या पारंपरिक वडीसारखीच लागते, काहीच फरक पडत नाही. वरून मस्त कुरकुरीत, आतून अशी खुसखुशीत सॉफ्ट वडी तयार होते. करून बघा ही रेसिपी. कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.